नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
मोकाट कुत्र्याने तोडले युवकाच्या पायाचे लचके. सांगली जिल्ह्यात मोकाट कुत्र्यांची संख्या वाढली आहे. नागरिकांवरील हल्ल्यांचे सत्र सुरूच आहे. सोमवारी कोल्हापूर रस्त्यावरील कबाडे हॉस्पिटलजवळ एक मोकाट कुत्र्याने युवकाच्या पायाचे लचके तोडले. यामध्ये युवक जखमी झाला असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान एखाद्याचा जीव गेल्यावरच महापालिका प्रशासन भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करणार का? यांना त्या कारणासाठी शिस्तीचे आणि कडक भूमिका घेणाऱ्या आयुक्तांनी कुत्र्यांच्या बाबतीत काय भूमिका घेणार आहेत असा खडा सवाल आता नागरिक विचारत आहेत. यापूर्वीही अनेक वेळा भटक्या कुत्र्यांनी नागरिक, महिला, लहान मुलांवर हल्ले करत गंभीर जखमी केले आहे. परंतु महापालिका प्रशासन मात्र याकडे गंभीरपणे पाहत नसल्याचे चित्र आहे. भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी सातत्यानं होत आहे, पण यावर अंमलबजावणी करेल ते प्रशासन कसले? LOKSANDESH NEWSसाठी सतीश भादुले यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.